हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या कोल्हापुरातील बाबूजीमाल दर्ग्याची गलेफ मिरवणूक नुकतीच पार पडली. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत निघालेल्या मिरवणुकीतील लवाजमा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. दरम्यान अनेक हिंदू बांधव रमजान महिन्यातील सत्ताविसावा रोजा ठेवतात. या रोजाची इफ्तारी बाबूजीमाल दर्ग्यामध्ये नुकतीच पार पडली. कोल्हापुरातील हजरत पीर बाबूजीमाल दर्ग्याच्या उरुसानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. गुरुवारी सायंकाळी गलेफ मिरवणूक काढण्यात आली. फकीरांच्या रतिक खेळाच्या सादरीकरणानंतर ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक निघाली. पारंपरिक वाद्य, सजवलेल्या घोड्यांच्या लवाजम्यासह ठिकठिकाणी आतषबाजी करत मिरवणूक निघाली. गाव कामगार पाटील यांच्या घराला भेट देऊन ही मिरवणूक गुजरीमध्ये आली. तिथून जुना राजवाड्यातील राजर्षी शाहू महाराजांच्या गादीच्या ठिकाणी फातेहा पठण झालं. त्यानंतर शिवाजी चौकातील घुडणपीर दर्ग्यापासून बाबूजीमाल दर्ग्याजवळ मिरवणूक आली. तिथं नात सलाम करून फातेहा पठण करण्यात आलं. यावेळी दर्ग्याचे मुख्य खादिम लियाकत मुजावर, ऐनुद्दीन मुल्ला, अल्ताफ मुतवल्ली, शकील मुतवल्ली, दिलदार मुजावर, अमीन झारी, रशीद मकानदार, शाहरुख गढवाले, शब्बीर पटेल, जितू साळोखे, अमित चव्हाण, रणजित निंबाळकर, ओंकार जाधव, बिपिन निकम यांच्यासह सर्वधर्मीय भाविक उपस्थित होते. दरम्यान रमजानचा सत्ताविसावा रोजा सामूहिकरित्या दर्ग्यामध्ये सोडण्यात आला. हिंदू मुस्लिम भाविकांनी एकत्रित इफ्तार केला. यावेळी मुस्तफा नुराणी, लियाकत मुजावर, बंटी मुजावर, योगेश लोखंडे, मुन्ना सय्यद यांच्यासह बाबूजीमाल लंगर कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते.